नमस्कार. मुख्यमंत्री MazhiLadki Bhahin योजनेचा सतरावा हप्ता बँक खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होणार ते आपण या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नोव्हेंबरचा महिना सुरू होऊन दहा दिवस झाले तरी अद्यापही हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे आता पैसे कधी मिळणार याबाबत महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेत आचारसंहिता लागू झाल्यानंतरही पैसे दिले जातील असं सांगितलं आहे. त्यामुळे यापुढे कधीही महिलांना पैसे दिले जाऊ शकतात. शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहिणीचा हप्ता पुढे ढकलला जात आहे. त्यामुळे या या महिन्याचा हप्ता कदाचित डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी मिळू शकतो असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. एकंदरीत बघितलं तर अजून कोणताही जी आर आलेला नाही, मात्र पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के हप्ता बँक खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीने या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.